राजकीय गणित पालटले,दीपक वाजेंचा पराग संधान यांना जाहीर पाठिंबा. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा सुपरमास्टर स्ट्रोक. कालच मुख्यमंत्र्यांनी कोपरगावकरांना संबोधित केलं. अलोट गर्दी उसळली होती. त्यात दुग्ध शर्करा योग आला आहे. अपक्ष उमेदवार दीपक वाजे यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत भाजपा मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार पराग संधान यांना पाठिंबा दिला आहे. आकाश वाजे हे प्रभागात अपक्ष उमेदवार होते. त्यांना उमेदवारीची भाजपा मित्र पक्ष उमेदवार म्हणून संधी देत अतुल काले यांनी अतिशय मोठे मन दाखवले आहे. कोपरगाव शहराच्या जडणघडणीत योगदान असणारे अतुल काले हे प्रभाग चार मधून उमेदवार म्हणून उभे होते. आपण अनुभवी आहोत, त्याचा फायदा अन्य प्रभागात होईल व यातून प्रभागात एका युवकाला संधी द्यावी व प्रवाहात आणावे या भावनेने अतुल काले यांनी आकाश वाजे यांना संधी देण्याची भूमिका घेतली आहे. या घडामोडीने अतिशय नवचैतन्य निर्माण झाले आहे. काले यांचा इतरही प्रभागात जनसंपर्क असल्याने त्यांनी सर्व प्रभागातील उमेदवारांना मताधिक्य वाढविण्यासाठी मोलाची भूमिका घेतली आहे. यावेळी कोल्हे परिवाराच्या वतीने काले परिवाराचे आभार विवेक भैया कोल्हे यांनी मानले आहे.
आज मी अं, तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतोय. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. दोन हजार दहा अकरामध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये सहाशे सत्तर घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी अं, खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भैयांकडे गेलो, भैयांनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे त्या ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भैयांनी सांगितलं की बुवा आम्ही मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू, आणि तोच एक विषय माझं उभं राहण्याचं कारण होतं. आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन पा संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा एक पहिला हेतू राहील. दुसरं अजून अं, त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त ह्याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांची घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो, काय कारण नाही.
नाही, आज आपल्याला माहिती आहे की काल राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दीड महिन्यात दुसऱ्यांदा आपल्या कोपरगाव नगरीत येऊन त्या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं आणि त्यामुळं भूतो ना भविष्य अशी सभा संबंध कोपरगावकरांनी आतापर्यंत पाहिली नाही अशी गर्दी या ठिकाणी सभेनिमित्ताने झाली.
आणि एक वेगळं नवचैतन्य वातावरण संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्याच्यातच आज दुग्ध सरकार योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्या बरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासनं आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो.